शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Ankush Patil, Ankush Patil आपल्या यूट्यूबच्या ॲग्रो या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण हे विजय पवार आहेत, मुक्काम पोस्ट वजरे, हां हे विजय पवार आहेत आपले, मुक्काम पोस्ट वजरे, तालुका सांगोला आणि जिल्हा सोलापूर. एकोणतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसला याच बागेत बघा, एकोणतीस ऑक्टोंबर म्हणजे आज तारीख आहे किती, किती तारीख आहे? बावीस ऑक् तेवीस ऑक्टोंबर. एकोणतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस ते एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस एक महिना झाला आणि एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला साठ दिवस होणार, म्हणजे अजून तीस एकोणतीस डिसेंबरला सहा दिवस बाकी आहेत, म्हणजे चोपन्न दिवस झाले. चोपन्न दिवसापूर्वी या बागेमध्ये आपण जो व्हिडिओ बनवला त्या बागेमध्ये बघा शेतकरी बांधवांनो, एक वर्ष तीन बहार असं आपलं ते पेरूला आपण टायटल दिलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण बघितलं की एका वर्षात तीन बहार येणार आहेत, म्हणजे आज चोपन्न दिवस झाले त्यावेळेस या बागेची छाटणी पेरूचे झाले होते.
हां, चालेल.
हां, तर हे विजय पवार आहेत. तर आता यांचा नंबर मी मोबाईल नंबर देणार नाही, कारण हे अल्पभूधारक शेतकरी असतात आणि काय होतात की महाराष्ट्रातून व्हिडिओमधून खूप लोक झाले तर ह्यांना काम राहतं बघायला शेतकऱ्यांना आणि घेतात. तर मी नंबर देणार आहेत. हे कैलास कुरे त्यांचे मित्र आहेत, त्यांचा कैलास कुरे, मुक्काम पोस्ट अजनाळे, तालुका सांगोला. ज्या शेतकऱ्यांना ह्याच्या संदर्भात फोन करत असतील तर यांचा नंबर आहे
पंच्याण्णव झिरो तीन नव्याण्णव सत्याहत्तर चव्वेचाळीस
पंच्याण्णव झिरो तीन नव्याण्णव सत्याहत्तर चव्वेचाळीस.
चव्वेचाळीस.
तर विजय पवार साहेब, आता तुमचा काय म्हणजे आता हे बघून तुम्हाला ह्या तंत्रज्ञान, Ankush Patil ॲग्रोचं तंत्रज्ञान आणि हे आता तुमचा एका वर्षात आपण तीन बहार म्हणतोय, तर पहिली छाटणीपासून तुमचं सर्व नियोजन सांगा, तुम्ही कधी घेतलीपासून?
आपण तीस एप्रिलला पहिली छटणी घेतली होती, पंचवीसला पहिली छटणी घेतली.
तीस एप्रिल दोन हजार पंचवीस. हां, पहिली छाटणी घेतली.
त्यावेळेस पूर्ण काम केलं आपण. जवळजवळ एका झाडाला दोन कॅरेट शेणखत, एक कॅरेट कोंबडी खत असं खत दिला.
हां
नंतर भेसळ डोस सेंद्रियमधला थोडाफार देऊन बाग धरली होती.
हां हां हां
परंतु पहिलं दोन वर्ष जे आपण वर्षाला एकच भार काढत होतो, एकच भार.
वर्षाला एकच. हां,
तर आपण तिथून पहिली छटणी घेतली. नंतर एक दोन महिन्यानंतर आपली अंकुश पाटील निवेष्टचं मला समजलं. मग हां, जून महिन्यामध्ये.
जून महिन्यामध्ये. हां
मग मी जुलैपासून चालू केलं वापरायला.
हां
मग मला असं मी झाडामध्ये ग्रोथ वाटला आणि पहिलं जी छटलेली होती एप्रिलची तिला च सेटिंग भरपूर झालं.
हम्म. हम्म.
नंतर तीच वापरत गेलो आणि दुसरा भार पण व्यवस्थित सेटिंग झाला. आणि दुसरा भार सेटिंग होत असताना मी तिसरी चटणी पण घेतली. तर आता तिसऱ्या चटणीचं फुल कळे अवस्थेत फुलमध्ये आहे आता सध्या.
इथे घ्या. काय
अशा तरी आपलं एप्रिलमधला भार मागल्या महिन्यामध्ये तुटून गेला. चौदा
एप्रिलमधला बहार तुमचा किती?
चौदा टन निघाला.
चौदा टन निघाला, म्हणजे तो एकोणतीस ऑक्टोबरला निघाला, तुमचा तोडा संपला.
हां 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 संपला होता. एक चौदा टन निघाला होता त्यावेळेस.
किती निघाला? चौदा टन. दर काय लागला होता सरासरी?
त्यावेळेस पासष्टपासून खाली रिवर्स आलती परत चाळीस रुपयेपर्यंत.
पासष्ट ते चाळीस, सरासरी पासष्ट पण होत्या, पण चाळीस रुपये सरासरी दर पकडू.
हां
चाळीस गुणिले चौदा, पाच लाख, चौदा चौक छप्पन, साडेपाच लाख रुपये झाले यांचे.
साईज.
साडेपाच लाख खर्च किती रुपये झाला होता त्यावेळेस?
त्यावेळेस सुरुवाती शेणखती वगैरे सगळं धरलं तरी एक अडीच लाख रुपये होता.
हां,
परंतु आता पुढला खर्च आता एकदम झिरो असल्यासारखा आहे आपला. निविष्टाच फक्त निविष्ट वापरूनच सध्या सध्या
किती खर्च आहे आता जून महिन्यापासून तुमचा किती खर्च आहे?
आपला निविष्टाचा आता जवळजवळ ऐंशी टक्के बचत आहे आता पूर्वीच्या खर्चापेक्षा.
ऐंशी टक्के.
हां
म्हणजे दोन अडीच लाखाचा खर्च तुमचा चाळीस हजार झाला तुमचा.
हां हो हो. आता मी पहिला भार तुटल्यानंतर आपण वीस हजाराचं बनवलं आहे, त्यातच अजून चालू आहे निविष्ठा.
वीस हजारातच पहिले एक वीस हजाराचा आमचा पंधरा वीस हजार, पहिले दहा आणि वीस म्हणजे तीस हजार रुपयामध्ये दुसरा भार, हा दुसरा भार पण जाईल, तिसरा पण जाईल.
हां, ते आता चालू नाही, पहिले एक दहा हजाराच बनवले होते. हां, अजून ही भारसुद्धा जाईन, तिसरासुद्धा जाईन. हां,
हां, आता किती फॉर्म आहेत हे तुमचे ह्या पेरूचे?
तर सध्या आपलं हे फॉर्म साठ हजार बसले, पावणे सातशे झाड आहेत.
हां,
पहिला आपला पंचावन्न हजार बसला होता, आता साठ हजार.
पहिला पंचावन्न बसला होता आणि हा वाढले पाच हजार फॉर्म वाढले तुमचे
हां, आता ही वरला तिसरा भार जे आहे त्याचा आपला आता भरपूर बसन, एक सत्तर ऐंशी हजाराकडे जाईल.
सत्तर. आता हा किती निघेल तुमचा माल?
हो, तर सोळा सतरा टन निघेल.
सोळा ते सतरा टन.
हां, कारण साईज पहिल्या भारापेक्षा ह्या भाराला साईज मला भरपूर वाटायला लागली.
हां, माझा दर काय चालू आहे आता पेरू? तुमची मागणी किती नाही?
आता शंभर रुपयाने मागणी झाली.
शंभर रुपये ना बघा बांधवांनो, शंभर रुपये मागणी आहे, म्हणजे आता पंधरा लाख होतील.
पंधरा टन धरला तरी.
पंधरा टन जरी धरला, ज्यादा निघेल पंधरा टनाला तरी पंधरा लाख होतील. आणि खर्च फक्त या खर्च फक्त आहे ना वीस हजार रुपये तुम्ही केला आता. आणि जमिनीत काय बदल वाटतो?
स्प्रेचा खर्च तेवढा वेगळा आहे जरा. स्प्रे
स्प्रेचा एक तुम्हाला एक दहा पंधरा हजार रुपये तुमचा बाकीच्या पेस्टिसाइड्स वगैरे, म्हणजे चाळीस हजार रुपयेमध्ये.
हां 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 पेस्ट. हां, आपण जमिनीत सोडण्यासाठी कुठली फर्टिलायझर वापरलं नाही आप नंतर काय काही सुद्धा नाही.
हां, बेसल डोस वगैरे नंतर तुम्हाला जून पासून माहीत झाल्यानंतर अजिबात नाही टाकलं. हां, तर आपण बघतोय हे युवा शेतकरी आहे, प्रगतशील शेतकरी आहे, तर आपल्याला ही माती टिकली पाहिजे, हा देश टिकला पाहिजे. आणि आपण आज बघतोय हे शेतकरी आहेत, ह्या सांगोला तालुक्यातील पंचक्रोशीतील शेतकरी आहेत. तरी बघा आपण बघतोय शेतकऱ्यांचं हे बघा किती शेतकरी आहेत, इथे सगळे प्रगतशील शेतकरी आहेत. तुमचं नाव सांगा तुम्ही तुमचं ते.
दत्तात्रय अकराम खळगे, चोपडी गाव.
बघा हे खळगे सर, काय वाटते तुम्हाला हे आता हे सगळं महाराज हे लोकांना येडं वाटेल ना, हे Ankush Patil येडं बनवतोय.
नाही, आता येड्याचंच पेड खाई पाय आले आता व्हायला लागले ना, येडच पेड खाते असं वाटायला लागले.
कारण शहाणं लय पेढे खात नाही, त्याला राखच मिळायला खायला.
नाही, बरं, ही विश्वास बसणार नाही ना कुणाला.
बसत नाही, पण आता इथं प्रत्यक्षात बघायला मिळालं ना.
हा
आम्ही पण त्यासाठी चालतो ना, विश्वास बसत नाही म्हणूनच प्रत्यक्षात बघायला आलो ना इथं.
हा
मग आता हे दिसलंच ना प्रत्यक्षात बाबा, त्या शेतकरी मुलाखत घेतली, त्यांच्यानी कळ कळलं की बाबा ह्याला किती वापरते ते, काय करते ते, काय नाही ते.
एका वर्षात तीन भार निघू शकतात पेरवाला.
एक निघायला मुश्किल पडले काय काय लोकांना.
हा,
ही व्हरायटी जी आहे ना, रेड डायमंडला शक्यच नाही म्हणते लोक, कारण ही सेटिंगचा प्रॉब्लेम आहे ह्याला.
हां, तेच की एक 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 भरा एक एवढा चौदा टन माल एका पहिल्या तोड्याला निघणं म्हणजे ही एक वर्षात सुद्धा निघत नाही काय काय लोकांना.
पिंक तैवान काढू शकते.
पहिल्या तोड्यात तुमचा चौदा टन निघून आता दुसरा चोपन्न दिवसात दुसरा तुमचा
ते बी ते
बारा
पंधरा टन माल निघायला लागलाय आणि एप्रिल महिन्यात तिसरा
पंधरा टन माल निघाला आणि पुढे
वेस्टर्न प्लस
तुमचा वीस पंधरा ते वीस टन माल तुमचा निघणार आहे.
चाळीस पन्नास साठ टन माल झाला की पन्नास.
म्हणजे एक वर्षामध्ये तुमचे पन्नास टन एक एकरामध्ये तुमचा किती राणा क्षेत्र आहे?
सव्वा एकर.
सव्वा एकरमध्ये पन्नास टन माल निघाल एकऱ्यात. शक्य आहे का हे?
नाही ना, शक्य नाही. हे आश्चर्य आहे सगळं.
हा, चाल.
हे Ankush Patil agro चं आश्चर्यच आहे.
हा, हे तुम्हाला काय वाटतं?
दत्तात्रय मारुती विभुते, बोंबेवाडी माझं गाव आहे.
हा हा
हे रिझल्ट खूप छान आहे. ते वीस दहा ह्याचा पिरोडासाठी रिझल्ट अतिशय उत्तम दर्जाचा रिझल्ट आहे.
हम्म
आता माझी पिंक तैवान आहे, त्याला बहार आणि सेटिंग फुल आहे एकदम, आणि झाडांची ग्रोथ ही एकदम छान आहे.
हम्म हम्म
ह्याचा रिझल्ट एकदम टॉप आहे. आहे आणि आम्ही छान आहे.
हे बघून काय वाटतंय तुम्हाला आता? तुम्ही आता जुन्या पेरू तीन बार शक्य आहे का?
ते पिंक तैवानसाठी हे शक्य आहे, परंतु ही डायमंडसाठी शक्य नाही आहे सर. मी ह्याच्या अगोदर जे प्लॉट बघितलं होतं त्याची ती सेटिंगच होत नाही, परंतु ह्याचे उत्कृष्ट नियोजनानं आपल्या निविष्टामुळे हे पूर्ण सेटिंग झालेलं आहे.
हा हा
आता कुठला पण बघा, ही झाड उदाहरणार्थ हे झाड जरी धरलं तर याला फू खूप फोम बसलेला आहे. किती फोम आता बघा, ते शंभरच्या तर सहज वजा असेल ती.
शंभर.
बरं, ह्या झाडामध्ये काय कमतरता जाणवते का? डेफिशियन्सी?
आणि कमतरता नाही सर, काय पूर्ण न्यूट्रिशन झालेलं आहे. कुठलंही पान बघा आता, नाही आता व्हिडिओमध्ये बघितलंच असेल तुम्ही,
हा,
पान कसं
तर त्यात पूर्ण मायक्रोन्यूट्रंटची पूर्ण कमतरता कुठंच नाही, पूर्ण ते न्यूट्रिशन आहे त्याचे.
इकडे या.
ते काय
त्याचं पान बघा,
आणि पान किती मोठं आहे बघा त्याचे.
बघा, एक हात आहे ना, एक हात शेतकरी बांधवांनो, एक हात पान बसतंय तुमचं.
जाळी तर आली आणि.
म्हणजे हा सोलर पॅनल आहे. जेवढा याच्यावर सूर्यप्रकाश ज्यादा पडेल तेवढं याचं अन्न ज्यादा तयार होणार आहे, लक्षात घ्या. आता आपण दुसरे काय शेत
सागर बापूसू हिप्परकर, बुद्ध्याळ बुद्ध्याळ करंडवाडी.
हा हा हा
म्हणजे अशी क्वालिटी कुठं चवीला बी मिळाली नाही आणि बघायला बी मिळाली नाही अशी.
हा हा एक पेरू एक तोडा.
एक नंबर क्वालिटी.
आणि पेरू मऊ किती लागतोय खाण्याला?
असं म्हणजे खाताना वाटत नाही आपण पेरू खा, एकदम म्हणजे त्याला कडकपणा नाही जसा, एकदम सॉफ्ट.
हा हा हे आता आपले जुनोनीचे शेतकरी आहेत. तुम्हाला काय वाटतंय तुम्हाला हे बघून तुमच्या?
अं, मी जुनून आलो प्रकाश पाटील.
हा
आता मी यांचं तंत्रज्ञान हे शेतकऱ्याने साधारण दोन महिन्यापासून वापरले.
हा
तर अं, म्हणजे आता बघितलं यांचा पहिला तोडाच अं, सोळा टन निघालेला माल, चौदा टन निघालेला आहे.
हा
आता काहीतरी सोळा टनापर्यंत आप अपेक्षित उत्पादन आहे त्यांना.
हा
आणि आता परत छाटणी घेतलेली आहे, तर आता कळी आणि हे एकदम चांगल्या पद्धतीने निघत आहे.
हा
म्हणजे ह्या वर्षी विक्रमी उत्पादन ह्या तंत्र आग आ- अंकुश ॲग्रो तंत्रज्ञानाखाली विक्रमी उत्पादन ह्या प्लॉटमध्ये होण्याची अं, चांगलंच चान्सेस आहेत.
तुम्ही आता हे पेरू बघताय बघा, हा पेरू शेतकरी बांधवांना आपल्याला हाताने होत नाही बघा. हा पेरू जे आहे तो हा पेरू आपण जर बघितला पूर्ण असा बघा, हातानं दबून हा पेरू कट होते तुमचा. काय होते?
अं, पेरू खाऊन बघितला आम्ही, एकदम सॉफ्ट आहे आणि एकदम गोडी पण आम्ही आपल्यामुळं एकदम चांगल्या पद्धतीने गोडी आलेली आहे.
हा आता हा, आणि ह्याला साईज बघा तुम्ही.
स्वीटनेस छान आहे एकदम, साईज पण खूप चांगली आहे, क्वालिटी एकदम छान आहे.
हा हा बघून समजा.
साईज कलर आहे.
नाही, आमची पेरूची बाग आहे, पण आमचं असं पूर्णपणे एका बहारातच पिवळी झाड झाडं पडली.
हा,
मी एका बहारामध्ये पिवळी पडली ती अशी, मी सोडून दिली सगळं.
एकाच बारमध्ये. बर,
मग ती सक्सेस झालं नाही मला ते. आणि फॉर्म ऑटोमॅटिक गळून गेलं खाली.
Home automatic.
Automatic खाली गळून गेलं झाडावर सगळं.
बरं, हे जर पहिलं तुम्हाला पहिलं जर हे असं आम्ही जर सांगितलं असतं तुम्हाला, हे बघायला नसतं, तुम्हाला काय वाटलं असतं? काहीतरी मोठं बोलते ते, आबाळातल्या गप्पा मारते ते.
नाही, तसं वाट वाटतंय, पण आता प्रत्यक्षात बघितल्यावर लय टॉप रिझल्ट. मी आता माझी पेरू झाड आहे, पण अशी क्वालिटी आमच्यात तर बघायला मिळाली नाही. आता आम आम्ही साधी मायक्रोट्रॉन हीच वापरतोय दुकानातली, पण त्याचं एवढं असं टॉप रिझल्ट मला अजून आला नाही कधी.
हा हा
तंत्रज्ञान वापरलं नाही,
हां, वापरलंच नाही, वापरलं नाही अजून, आता वापरणार आहे.
अजून तंत्रज्ञान वापरणार. आता काय करणार? वापरणार आहे.
हां.
हा
कॉन्फिडन्स आला.
<laughs>
हा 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 तुम्हाला बघून काय वाटते तुम्हाला हा पेरूचा बाग बघून हा सगळं?
नाही, पण कमी खर्चात एक नंबर उत्पादन आहे आणि तीन भार म्हणजे एवढे शक्य नाही.
हा, रेड डायमंडला.
हां, शक्य नाही, कारण एक भार येता येता पुरवते, तरी देखील ह्याने ते चांगल्या पद्धतीनं औषधी वापरून चांगलं उत्पादन घेतलेलं आहे.
हा हा हम्म हम्म हा
मी आता सध्या अं, म्हणजे सगळ्याच निविष्ट तयार केल्या त्या, पण अं, आता सुरुवात एक दीड महिन्यापासून वापरतोय. पण ह्युमिकचे आणि रिझल्ट खूप चांगले बघायला मिळाले. अशी मुळी मी म्हणजे एवढ्या म्हणजे बा बाकीची ह्युमिक वापरून बघितले, पण याच्यासारखी मुळी कुठल्याच ह्याच्यातमध्ये मला दिसली नाही. एवढ्या आता मुळीची सध्या म्हणजे ग्रोथ चांगली आहे. आणि अमिनोमुळं नाही, अक्षरशः म्हणजे पूर्ण हात वरून टाकला तर एक नऊ इंचापर्यंत पूर्ण पोकळं असे, पोकळी असे एकदम.
हा जमीन भुसभुशीत जाणवते.
जमीन एकदम भुसभुशीत जाणवते.
हा, तर आपण हे बघितलं, इकडे घ्या, हे बघा, हे बघा, आता मागाशी मी तुम्हाला सांगितलं हा पेरू जे आहे इतका मऊ आला ह्याला सॉफ्टनेस बघा. हा हे बोट आपण जे आहे ना असा हा पेरू तुमचा बोटानं सुद्धा तुमचा जसा कांदा आपण फोडत होता बघा, बोटानं सुद्धा तुमचा पेरू फुटू शकतोय, एवढी ह्याला सॉफ्टनेसपणा
पिवळा पडून उरला राहिलेला पेरू जे खराब झालेला पेरू सुद्धा फुटत नाही लवकर.
हो बाकीच्या ह्याच्यामध्ये.
अजून हे हिरवा कच्चा तरी तो फुटत नाही.
तर एवढा ह्याला मऊ, अगदी म्हाताऱ्या माणसाने ज्याला दात नाहीत तो सुद्धा हा पेरू खाऊ शकतोय, व्यक्ती खाऊ शकेल की नाही?
हो, नक्की नक्की.
आणि बियांची संख्या बघा तुम्ही, इथे घ्या तुम्ही, बियांची संख्या सुद्धा याच्यामध्ये पूर्ण कमी झाली आणि थोडेसेच राहिलेले आहे.
आता वाटतच नाही त्यात बी आहे का कुठे जास्त. दर जास्त आहे आणि
आणि गर आणि पन्नास टक्के पिकलेला आहे अजून. हा, याच्यामध्ये अमिनोनं साखर साखर ज्यादा तयार होणार आहे, ग्लुकोज जे आहे त्याचं फ्रुक्टोज जे आहे तो ज्यादा तयार होणार आहे. त्यामुळे हा मऊ आणि ह्याची किपिंग क्वालिटी, जो आठ दिवस मार्केटला पेरू टिकेल हा वीस दिवस पेरू टिकणार.
साहेब, आपलं पहिल्या भारातलं जे पेरू राहिले शिल्लक, अजून एका दुसऱ्या पेरू गावतोय कुठं तर, तर सध्या पेरू ते अजून खराब झाला नाही.
हा हा
एवढा ते पिकलाय की ते आईस्क्रीम खाल्ल्यासारखं लागतंय, आत कसलाच बी नाही, एकदम पिकलेला. म्हणजे एवढे हां एवढे दिवस
आईस्क्रीम सारखा
मग
टिकलाय.
किपिंग क्वालिटी. हा
म्हणजे सहा महिन्यात तुटून जायचं तर आपला आठ महिने झालं तरी ती पेरू झाडाला काय कमी चुकून राहिलेलं आहे, अजून ती खराब झालं नाही,
मी खाली गळलं नाही.
हे गळला नाही.
पण म्हणलं ते आमचं चार तीन महिन्यात दोन महिन्यात गळलं खाली.
हा
हां,
ते बघायसाठी झाले तू.
आता मला काय काय शेतकऱ्यांनी सांगितलं की आपण साठ वीस सोडतोय आपण, पण कलर लगे येतोय, साईज काय एवढी वाटत नाही.
हा
तर माझ्या आता सध्या तुम्ही कुठलाही बघा तीनशे चारशे पर्यंत काय काय गेलं तर अजून हिरवागार आहे, असं कसं हे नाही. तर आपण इथं बघतोय आपल्याला कलरचा हुडकून काढायला लागतोय सध्या.
नाही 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 कलर अजून नाही.
हां,
हे माती बघा आपण शेतकरी बांधवांनो, बघा माती किती, जमीन किती बघा भुसभुशीत झाली बघा.
मुळी
हातानं तुम्ही हा जो बेड आहे तुम्ही हातानं, आणि काळं रान आहे आणि पाणी बघा किती, म्हणजे जमीन भुसभुशीत बघा आणि किती आपण हे करू शकतोय हातानं.
पूर्वी मला मुळी दिसतच नव्हती, कितीतरी उकरत मुळी दिसायची नाही, तर पूर्ण कट्ट्यात मुळी येते आता.
नाही तर त्यामुळे तर हे वाटलं ना, मुळे वाढले म्हणूनच तर ते वर चालू झालं ना.
म्हणजे मला सांगा, आता पहिले साडेपाच लाख, आताचे पंधरा लाख होतील, पंधरा आणि पाच वीस होतील, आणि पुढचा
एप्रिलला शंभरच्या वरून असतो रेट,
शंभरच्या वर ते आणि पंधरा लाख, म्हणजे एक एकरामध्ये एकरात पस्तीस लाख रुपये मिळतील तुम्हाला.
कारण गेल्या वेळेस एकशे वीस मला गावला. हो,
सव्वा एकर
सव्वा एकरमध्ये पस्तीस लाख रुपये तुम्हाला मिळतील एका वर्षात.
एका वर्षात ते एका वर्षात बँकेला देणार,
पटेल का?
टार्गेट आहे तेवढं.
बँकेकडे ठेवणार पैसे, म्हणजे करतो म्हणतात तसं होणार जास्त जर झालं तर
नक्की बघा. आणि खर्च किती झाला असेल तुमचा टोटल खर्च?
तीन लाखावर नाही,
एक लाख रुपये.
हा,
ते बी आपण सुरुवातीला शेणखती वगैरे सगळं धरून.
शेणखत वगैरे सगळं करून तुम्ही दोन तीन लाख रुपये मध्ये तो खर्च शेणखत.
हां हां
आपल्या ज्यावेळेस जून पासून तुमचं साठ हजाराच्या वर जाणार नाही, सत्तर हजाराच्या वर जाणार
हां आणि आपला खर्च जास्त जमिनीला न होता आपण फॉर्मची बसतो, आपण तीच खर्च सुद्धा त्यातच धरतोय आपण.
खर्च. हा बघा शेतकरी बांधवांनो, फॉर्मचा सुद्धा खर्च, एक फॉर्म कितीचा आहे
हां, फॉर्मिंग ते आपला पन्नास पैशाला फॉर्म, कॅरी बॅग एकशे तीस रुपये किलो, म्हणजे एका फळाला साधारण पूर्ण बसवण्यासकट दोन रुपये खर्च.
बघा शेतकरी बांधवांनो, दोन रुपये म्हणजे आता हे साठ रुप साठ हजार फॉर्म बसले, एक लाख वीस हजार रुपये आत्ताचे फॉर्मचे आहेत, मागं पन्नास बसले त्याची एक लाख रुपये फॉर्मचे आहेत, परत एक लाखाचे परत फॉर्म आहे, म्हणजे तीन लाख रुपयाचे फॉर्मच जाणार आहेत, अडीच ते तीन लाखाचे.
हां हां लाख रुपये. हां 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 हां
जो काही साडेतीन चार लाख रुपये खर्च तो फॉर्मचा होणार आहे शेतकरी बांधवांनो.
हां
खताचा आणि न्यूट्रिशनचा खर्च एवढा नाही, खताचा न्यूट्रिशनचा आपला खर्च तीस चाळीस हजार रुपये आणि पेस्टिसाईडचे एक पंधरा वीस हजार रुपये, साठ हजार रुपये ते सत्तर हजार रुपयाच्या वर तुमचा खर्च जात नाही आणि तुमचं उत्पन्न येणार आहे पस्तीस लाख रुपये.
पटणार नाही. इथं शेतकरी आपण आता बघतोय सगळ्यांचे हे आहेत. तर शेतकरी जे मी सांगतोय, शेतकऱ्याला कर्जमाफीची गरज पडणार नाही, कर्ज मागण्याची गरज पडणार नाही. तो बँकेत गेला तर पैसे ठेवायला कर्ज आहे. उद्या ज्यावेळेस देश संकटात येईल त्यावेळेस सुद्धा देशाला सांगेल की आमच्याकडे पैसे आहेत, आम्ही तुम्हाला काय अडचण नाही, आम्ही शेतकरी देऊ. त्यावेळेस हा शेतकरी टिकला पाहिजे, ही माती टिकली पाहिजे आणि हा देश टिकला पाहिजे. म्हणून हा आपलं मिशन जे आहे अंकुश पाटील तंत्रज्ञान, घरोघरी जावं, प्रत्येक शेतकऱ्याने हे अवलंबावं. आपला कोणतंही प्रॉडक्ट तुम्ही आमच्याकडूनच घ्या. असं काय तुम्हाला जाणवलं का कधी फोन आला की आमच्याकडे प्रॉडक्ट घ्या किंवा काय तुम्हाला घ्या?
नाही नाही <clears throat> नाही नाही, आम्ही अगोदर सांगोलमधून आणलं होतं, तेव्हा आपल्याला माहीत बी नव्हतं तुमचं चालू झालं नव्हतं तेव्हा, परंतु ते आमच्या शिल्लक होतं.
हां हां
परत मग याचं झाल्यानंतर इथलं घेतलं आणि त्या दोन्हीचं कम्पॅरिझन करून बघितलं तर त्यात बराच फरक दाखवायला लागला आम्हाला.
हां.
म्हणजे ते त्यात मिसळ भेसळ होती हे शंभर टक्के त्यात.
शेतकरी बांधवांनो, पोटॅशियम हायड्रॉक्साईड हा पोटॅश मॉलिक्युलर वेटनुसार जर मॅनेज झाला तर नंतर जर अन्यथा जर मार्केटमध्ये भरपूर, आता ते मला बोलायचं नाही, जर तुमचा सोडियम जर वाढला तर हे राहणार नाहीत फळं. मगाशी एका शेतकऱ्याने सांगितलं ग ड्रॉप होऊन जातील, कारण रासायनिक खतामध्ये सोडियमचं प्रमाण जास्त आहे. आपण हे आर ओचं फिल्टरचं पाणी वापरते, सोडियम कसलंही वापरत नाही, म्हणून हे फळ टिकणार आहेत. तुम्ही जर आम्ही एक लाख रुपयेवरून वीस हजार आणला आहे आणि त्या वीस हजाराचा आणि जर तुम्ही दोन हजार चार हजार जर वाचवायला जर गेला तर तुमचं जर सोडियम जर जास्त गेला तर तुम्हाला एखाद्या वेळेस जर तुम्हाला जर मटेरियल जर चुकून जर एखादं तुम्ही आमिषात जर गुण जर सोडियम आला, सोडियम हायड्रॉक्साईड, कारण पोटॅशियम हायड्रॉक्साईड आणि सोडियम हायड्रॉक्साईड दिसायला एकसारखंच आहे, वजनालाही तसंच आहे. त्यामुळं तुमचा जर सोडियम जादा गेला तर तुम्ही तुमच्या जबाबदारी. म्हणून आम्ही काय केलं की बरेच जण आपले तंत्रज्ञान फेल करण्यासाठी बसलेले आहेत, म्हणून आपण आपण आपला सप्लाय एक चालू ठेवला आहे की आपला डाटा तयार झाला पाहिजे की उद्या शासनानं हे तंत्रज्ञान स्वीकारावं. उद्या जर कोण म्हटलं की आम्ही हे वापरलं तर आपलं जे आहे ते अशाच यशोगाथा कंटिन्यूस राहावं आणि आपला एक डाटा तयार व्हावा, म्हणून आम्ही एक सप्लाय चेन ठेवलेलं आहे. आणि आणि कुणाला बोलायचं आहे? हे पण आता शेतकरी आहेत, तुम्हाला काय वाटतंय
हे प्रोडक्ट सगळे चांगले आहेत आणि व्यवस्थित सगळा रिझल्ट वगैरे ओके आहे सगळं.
हे बाहेर एका वर्षात पेरूची तीन बहार शक्य वाटते का?
अन शक्य वाटत नाही, पण तुमच्या तंत्रज्ञानाने शक्य झालंय.
झालंय.
होय होय.
ही सगळी किती शेतकरी आहेत तिथं आता?
इथं आहे ते की एक दोनशे आसपास शेतकरी आहेत.
हां, नाही चाळीस पन्नास शेतकरी आहेत.
हं, हं.
हां, पन्नास एक शेतकरी असतील. तुम्ही कशाला वापरले?
डाळिंबाला चांगलं रिझल्ट, कॅनोपी वगैरे चांगली झाडाची, काय प्रॉब्लेम.
काय फरक वाटला तुम्हाला? पैसे किती वाचले?
पैसे भरपूर वाचले तर तीस टक्क्यावरच आहे सगळं.
सत्तर टक्के वाचले.
हा, सत्तर टक्के वाचले.
एक लाखातले सत्तर हजार वाचले.
हं, हो हो.
तर बघा शेतकरी बांधवांनो, पैसे वाचूया आपण, आपली माती वाचूया, शेतकरी वाचला पाहिजे आणि हा देश पण वाचला पाहिजे. तर आपण आता थांबतो, पुढचे व्हिडिओ आपले चालू आहेत. आपलं जय जवान जय किसान.